नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले समृद्ध शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील आजचे तूर बाजार भाव बघणार आहोत. चला तर सविस्तर बघूया. बाजार समिती कारंजा आवकालील दोन हजार एकशे पन्नास क्विंटलची किमान दर आहे सहा हजार सातशे रुपये, कमाल दर आहे सात हजार चारशे वीस रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार एकशे पंचावन्न रुपये. बाजार समिती लातूर जात आहे लाल, आवक आलेली चार हजार तीनशे ऐंशी क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार सहाशे रुपये, कमाल दर आहे सात हजार दोनशे एकावन्न रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार शंभर रुपये. बाजार समिती जालना जात आहे लाल, आवक आलेली दोनशे सत्याऐंशी क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार पाचशे रुपये, कमाल दर आहे सात हजार तीनशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार एकशे पन्नास रुपये. बाजार समिती अकोला जात आहे लाल, आवक आलेली चारशे ब्याण्णव क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार पाचशे रुपये, कमाल दर आहे सात हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार रुपये. बाजार समिती अमरावती जात आहे लाल, आवक आलेली पाच हजार तीनशे एकसष्ट क्विंटलची, किमान दर आहे सात हजार रुपये, कमाल दर आहे सात हजार तीनशे पंचवीस रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार एकशे बासष्ट रुपये. बाजार समिती यवतमाळ जात आहे लाल, आवक आलेली तीनशे पंच्याण्णव क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार आठशे पंचवीस रुपये, कमाल दर आहे सात हजार एकशे तीस रुपये, सर्वसाधारण दर आहे सहा हजार नऊशे सत्तर रुपये. बाजार समिती नागपूर जात आहे लाल, आवक आलेली पाच हजार एकशे एकवीस क्विंटलची, किमान दर आहे सात हजार शंभर रुपये, कमाल दर आहे सात हजार चारशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार तीनशे बासष्ट रुपये. तर हे होते महाराष्ट्रातील आजचे ताजे तूर बाजार भाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.